एवढंच वाटतं की पुण्याचा खासदार जो कोणी असेल तो चांगला काम करावा.
की Maharashtra तल्या तरुणाला गरीब करायचं आहे का किंवा Maharashtra कमकुवत करायचा आहे का?
गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून जे गुंड रील पोस्ट करतात त्याच्याकडे बघून कुठेतरी तरुण त्या मार्गाला जातात. लवकर नियुक्त्या केल्या पाहिजे, त्या नियुक्त्या रखडवल्या जातात, ते तसं नाही केलं पाहिजे. तर त्यांना लवकरात लवकर तिथं अ, नियुक्ती दिली पाहिजे त्या पदासाठी.
या निवडणुकी संदर्भात
मला एवढंच वाटतं की पुण्याचा खासदार जो कोणी असेल तो चांगला काम करावा. पुण्याला म्हणजे प्रगतीची खूप गरज आहे, ते सगळं व्हावं एवढंच वाटतं.
तुम्ही न- यावेळेस नेमकी पहिल्यांदाच निवडणुकीला या सामोरे जाताय किंवा या निवडणुकीला पहिल्यांदाच तुम्ही वोटिंग करणार, तर नेमकं कसं पाहता याकडे?
छान वाटते पहिल्यांदा वोटिंग करणार त्यामुळे, आणि अं, म्हणजे आपण एक अं, हिस्सा होऊ शकतो या निवडणुकीचा, याचा आनंद पण वाटतोय.
कुठल्या गोष्टींकडे बघून तुम्ही मतदान करणार?
अं, सुधार झाला पाहिजे स्टुडंटसाठी वगैरे, लेडीजसाठी, सगळ्या गोष्टी, आणि म्हणजे खूप अं, प्रगतीची पण गरज आहे पुण्याला. त्या सर्व गोष्टींमुळे आपण एक हिस्सा होऊ शकतो या निवडणुकीचा, त्यामुळे आनंद पण वाटतो.
नेमकं तुझं मत कोणाला असणार तरी काय सांगता येईल?
नाही, तसं नाही सांगू शकणार मी, कारण आपण कोणाला वोट देणार हे सांगायचं नसतं ना, त्यामुळे नाही सांगू शकणार.
तुला काय वाटतं या निवडणुकीसंदर्भात नेमकं अं, समस्या काय आहेत किंवा अं, चांगलं काय झालंय या सरकारकडनं किंवा येणाऱ्या सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
सरकारकडनं एवढ्याच अपेक्षा आहेत की पुण्यात डेव्हलपमेंट, पुण्यात नाही तर पूर्ण भारतामध्ये डेव्हलपमेंट झाले पाहिजे.
काय तुला वाटतं की नेमकं आता I T sector, Tu I T सेक्टरमध्ये काम करते, तर I T सेक्टरमध्ये काय बदल झाले किंवा अं, येणाऱ्या अं, पुण्यामध्ये जी काय गुंतवणूक गुंतवणूक आहे त्या संदर्भात एक तरुण म्हणून तुला काय नेमकं काय सांगायचं?
I T आता जसं करोनामध्ये आहे तर खूप लॉसेस झाले, इंडस्ट्रियल लॉस झाला, त्यामुळे लोकांकडे आता जॉब नाहीयेत. पण हेही प्लस पॉईंट झाला की वर्क फ्रॉम होम करता आलं. जसं महिला असतील, त्यांना मुलं असतील, जबाबदाऱ्या असतात महिलांवर, तर ती एक गोष्ट पॉझिटिव्ह झाली. आणि तीन दिवस तुम्ही जाऊ शकता, तीन दिवस तुम्ही घरी जाऊ शकता, असंही पॉलिसी आली. आणि दुसरी एक गोष्ट आहे की इंडस्ट्रियल झालं की भारतातल्या ज्या जेवढ्या मोठ्या मोठ्या कंपन्या होत्या त्या सगळ्या गुजरातला गेल्या, त्या Maharashtra मध्ये, की Maharashtra सगळ्यात अजूनही प्रगतच आहे Maharashtra, पण अं, इथून पुढे सुद्धा ज्या कंपन्या होत्या त्या पूर्ण गुजरातला ट्रान्सफर करण्यात आल्या. की Maharashtra तल्या तरुणाला गरीब करायचं आहे का किंवा Maharashtra कमकुवत करायचा आहे का, हा मला सवाल आहे. आणि I T मध्ये सध्या खूप डिग्र्या केल्यात लोकांनी, म्हणजे आता जे ए आय आहे, एम एल आहे, मशीन लर्निंग आहे, ए आय वगैरे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे, त्याचे कोर्सेस केलेत, त्याचे ढिगभर रिझ्युमे येतात, पण त्यांना जॉब्सच नाहीयेत. मग अशा लोकांनी करायचे काय? तेव्हा अं, याच्यामध्ये पण अं, कोरोनाच्या काळात पण खूप लोकांनी मृ- मृत्युमुखी पडलेत का, त्याच्यामुळे आत्महत्या केलेल्या आहेत की जॉब नाहीत म्हणून. आणि बाकीच्या सेक्टरमध्ये ते लोक जॉब नाही करू शकत, त्यांना तर अनुभवच नाहीये. तर हा एक प्रश्न कुठेतरी त्यांनी सॉल्व्ह केला पाहिजे, नोकऱ्या मिळवल्या पाहिजेत.
रोजगाराचा प्रश्न हा गंभीर आहे, त्यात काही वादच नाही, पण नेमकं काय करायला पाहिजे सरकारने, येणाऱ्या सरकारने नेमक्या तुमच्या काय अपेक्षा आहेत?
अं, तेच इंडस्ट्रीयल लेवलचं जे आहे आणि अं, त्यांनी अं, जसं स्कूलिंग मध्ये जे असतं, स्कूलिंग कॉलेजिंग वेगळं असतं आणि इंडस्ट्रीयल एक्सपिरियन्स वेगळा असतो, तर तेच त्यांना लास्ट इयरला सगळं इंडस्ट्रीयल ट्रेनिंग वगैरे देऊन त्यांना इंडस्ट्रियल रेडी केलं पाहिजे की तो मुलगा इंटरव्ह्यू मध्ये पास झाला पाहिजे किंवा ऑपॉर्च्युनिटी वाढवल्या पाहिजे.
स्टुडंटवर पण फोकस केला पाहिजे की तो कसा इंडस्ट्रीमध्ये फिट बसेल किंवा त्याला कसं करता येईल एवढं.
पुण्यातील गुन्हेगारीचा प्रश्न हा खूप मोठ्या प्रमाणात आहे, तर अ, तुझ्यासारखे तरुण मुलं त्यामध्ये खूप प्रमाणात वाहत जात आहेत, त्याचा त्या संदर्भात तुला नेमकं काय वाटतं की या सरकारने ते बंद करण्यासाठी काय करावं?
हे जे गुन्हेगारीचं वाढतं प्रमाण आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून जे गुंड रील पोस्ट करतात त्याच्याकडे बघून कुठेतरी तरुण त्या मार्गाला जातात. तर ते सोशल मीडियावर जे रील्स टाकतात गुन्हेगारीचे, असे रील्स हे टाकणं बंद केलं पाहिजे. त्यामुळे तरुण तिकडे तसे रील्स बघून त्या गुन्हेगारीकडे वळणार नाही. तर त्यासाठी पोलिसांनी काहीतरी कारवाई केली पाहिजे असं वाटतं.
येणाऱ्या सरकारकडून नेमक्या काय अपेक्षा आहेत की पुण्यासाठी काय करावं, तरुणांसाठी काय करावं, कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी त्यांच्यासाठी काय करावं?
जे बाहेर गावाहून शिकायला आलेले तरुण असतात त्यांच्यासाठी अ, ते स्पर्धा परीक्षा देत असतात, तर तुम्ही परीक्षा वेळेच्या वेळी घेतल्या पाहिजेत. त्या जा त्यांची प- परीक्षेत पास झाले तर त्यांची लवकर नियुक्त्या केल्या पाहिजेत. त्या नियुक्त्या रखडवल्या जातात, ते तसं नाही केलं पाहिजे. तर त्यांना लवकरात लवकर तिथं अ, नियुक्ती दिली पाहिजे त्या पदासाठी. आणि अजून शिक्षणासाठी आरक्षणाचा विषय आहे, तसं प्रत्येकाला शिकण्यासाठी प्रत्येकाची परिस्थिती नसते, तर ज्याची परिस्थिती नाही तर त्यांच्यासाठी काहीतरी योजना, त्यांना शिक्षण मिळण्यासाठी योजना आणल्या पाहिजेत असं मला वाटतं.
अशा अनेक प्रश्न या तरुणांना अ, पडतायत, याच्याशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न केलेला आहे की तरुणांना नेमका रोजगार असेल की त्याच्या शैक्षणिक अ, इतर गोष्टी असतील त्यांच्या संदर्भात सरकारकडनं काय अपेक्षा आहेत, हे काय होणार आहे येणाऱ्या अ, निवडणुकीसंदर्भात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सुनील शिरसासड, MaxMaharashtra, Vijay Ranve, Pune.